सध्या शहरासह जिल्ह्यात घरफोडीच्या घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. दररोज एक ना अनेक घटना चोरीच्या घडत आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा चोरीच्या घटनेत वाढ झाली असून अशाच चोरीचा प्रकार भोसा परिसरातील सुंदरनगर येथे एकाच रात्री एका बंद घरात एक्केचाळीस हजाराची घरफोडी करून अज्ञात चोरट्यांनी शेजाऱ्याची दुचाकी पळविली. ही घटना पंधरा जूनच्या रात्री दरम्यान घडली. शेख आशिफ शेख युसुफ राहणार चिंतामणी लेआउट सुंदरनगर भोसा असे घरफोडी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. शेख आशिफ हे पंधरा जून रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास काही कामानिमित्त कुटुंबासह दिग्रस येथे गेले होते. दरम्यान रविवारी सोळा मे रोजी शेजारी राहणारे आकिब शेख यांनी घरफोडी झाल्याची माहिती शेख आशिफ यांना मोबाईलद्वारे दिली. त्यानंतर त्यांनी तात्काळ यवतमाळ गाठून घराची पाहणी केली. तेव्हा अज्ञात चोरट्यांनी घराचे दरवाजे कुलूप कोंडा तोडून आत प्रवेश करीत कपाटातून सोन्या चांदीचे दागिने व स्मार्ट वॉच असा एकूण एक्केचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरी गेल्याचे निदर्शनास आले. तसेच घराशेजारी राहणारे शेख आफिक शेख लतीफ यांच्या घरासमोर उभी असलेली दुचाकी देखील अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याचे निदर्शनास आले. घटनेनंतर रविवार सोळा जून रोजी शेख आशिफ व शेख आकिब यांनी अवधूतवाडी पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रीतसर तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासात घेतला.